नमस्कार, आज आपण पाहणार आहोत चमचमीत असा वजरी मसाला. चला पाहूया कसा बनवायचा. पहा, इथे मी ही जी वजरी आहे ती स्वच्छ धुवून कुकरला 4 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेली आहे. नेहमी वजरी ही शिजवूनच घ्यायची. पहा, आता मी इथे पॅन गरम करत ठेवला आहे. आपण 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये हिंग टाकायचं आहे आणि कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. पहा, आपण इथे कढीपत्ता, कांदा, टोमॅटो एकदाच टाकलेला आहे आणि हे आता छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आपला कांदा टोमॅटो छान गोल्डन ब्राउनिश झाला पाहिजे, सॉफ्ट झाला पाहिजे, तोपर्यंत छान परतवायचं आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्याने कांदा टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो, म्हणजे लवकर शिजला जातो, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण 4 चमचे आलू लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकणार आहोत आणि हे पुन्हा आपल्याला छान फ्राय करायचं आहे. आता आपण जी ही शिजवून घेतलेली वजरी होती ती यामध्ये टाकायची आहे आणि छान परतवायचं आहे. आता यामध्ये आपण हळद टाकायची 1 चमचा आणि पुन्हा हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली वजरी अशी छान मस्त फ्राय झालेली आहे. फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये बेडगी मिरची पावडर 2 चमचे टाकणार आहे. त्यानंतर तिखट मसाला 3 चमचे टाकायचा आहे, कारण वजरी ही गोड लागते कांदा टोमॅटो टाकल्यामुळे, त्यामुळे आपण यामध्ये तिखट जरा जास्त प्रमाणात टाकणार आहोत. तिखट टाकून झाल्यावर मी यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकणार आहे. हा मी घरी बनवलेला गरम मसाला आहे, तुम्ही यामध्ये कोणताही गरम मसाला वापरू शकता. पहा, आता हे छान फ्राय करायचं आहे आणि हे फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे कांदा, खोबरं, लसूण हे जे आपण वाटण करतो भाजलेलं ते टाकायचं आहे. छान फ्राय झाल्यानंतर आपण आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं आहे, अगदी थोडंच पाणी टाकायचं आहे आणि आपला हा मसाला जो आहे तो आपण शिजवून घ्यायचा आहे. पहा, झाकण ठेवायचं एक 5 ते 10 मिनटं आणि मग हे शिजवून घ्यायचं आहे. पहा, आता आपण हे झाकण काढून पुन्हा हा मसाला वजरीचा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपली वजरी कशी मस्त अशी आता होत आलेली आहे. त्या वजरीला कसं तेल सुटलेलं आहे, म्हणजेच याचा अर्थ असा होतो की आपली वजरी आता ऑलमोस्ट झालेली आहे. पहा, अशी छान फ्राय करून घ्यायची जोपर्यंत ती पूर्ण सुकी होत नाही तोपर्यंत.
आता आपला वजरीचा मसाला झालेला आहे. वरून कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायची. पहा, आपलं वजरी मसाला रेडी आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वजरी मसाला खायला खूपच छान लागतो आणि कमेंट करून सांगायला विसरू नका कशी वाटली रेसिपी. खूपच छान होते ही रेसिपी. फक्त एकच गोष्ट आहे वजरीमध्ये की वजरी ही स्वच्छ धुवावी लागते आणि मगच बनवायची. ती खरंच खूप छान होते. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.